माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सोलापूर शहरातील M I D C police ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या इसम नामे सुनील लक्ष्मीकांत अकोले याच्या विरुद्ध सन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मोटारसायकल चोरी करणे, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध M I D C police ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांनी सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सोलापूर शहर यांनी कारवाई करून इसम नामे सुनील लक्ष्मीकांत अकोले वय तेहतीस वर्ष यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर स्वारगेट पुणे येथे सोडण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.